आज आपण सगळेजण एका ऐतिहासिक कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. महाविकास आघाडीमध्ये सामील व्हायचं की नाही व्हायचं हा प्रश्न आमच्या सर्वांसमोर होता. तो प्रश्न सोडवायला वेळ लागला आणि मग वरच्या नेत्यांचं एकमत झालं आणि महाविकास आघाडीमध्ये आम्ही सामील झालो. या ठिकाणी या व्यासपीठावर उपस्थित सन्मान्य प्रदेश अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब थोरातजी, आदरणीय माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाणजी, माजी प्रदेश अध्यक्ष सन्मान्य माणिकराव ठाकरेजी, या ठिकाणी या व्यासपीठावर उपस्थित आदरणीय मंत्री नामदार नितीन राऊतजी, नामदार विजय वडेट्टीवारजी, या ठिकाणी उपस्थित AICCचे सेक्रेटरी सन्मान्य आशिष दुआजी, या ठिकाणी उपस्थित या जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्मान्य वजाक मिर्झाजी, आमदार राजेश राठोडजी, या ठिकाणी उपस्थित माजी आमदार मोहन जोशीजी, इथं उपस्थित सन्मान्य आमचे काका पितृतुल्य शिवाजीराव मोघे काका, या ठिकाणी उपस्थित पुरके साहेब, इथं उपस्थित सर्व आजी माजी आमदार मंडळी, आमच्या ऑल इंडिया काँग्रेस कमिटीच्या सेक्रेटरी सन्मान्य संध्याताईजी सवालाखे, कासावार साहेब, या ठिकाणी उपस्थित प्रवीण दादा, दिनेश दादा, नितीन भैया, अशोकराव, जे जे सगळ्यांनी हा कार्यक्रम चांगला झाला पाहिजे त्याच्यासाठी इथं आग्रह धरलेला आहे ती सर्व मंडळी आणि प्रदेश काँग्रेसचे उपस्थित मुन्ना भैया, AICCचे सेक्रेटरी सन्मान्य नितीनजी, या ठिकाणी उपस्थित काँग्रेसवर प्रेम करणारी सर्व आमची आदरणीय पितृतुल्य, मातृतुल्य व युवक बंधूंनो व भगिनींनो, खूप जास्त बोलणार नाही, पण दोन गोष्टी या ठिकाणी नक्कीच सांगावीशी या ठिकाणी इच्छा आहे. आपण कोणाची पिलावळ आहोत, आपण कोणाची लेकरं आहोत, तर ज्या पक्षांनी, ज्या महात्मा गांधींनी ह्या देशाला स्वातंत्र्य, अहिंसा, सत्याग्रह शिकवला त्यांची आपण पिलावळ आहोत. आपण कोणाची पिलावळ आहोत, तर आपण इंदिरा गांधींनी, ज्यांनी आपल्याला खऱ्या अर्थानं या देशाला समोरे कसं न्यायचं हे सांगितलं, त्याची आपण पिलावळ आहोत. मी मगा बोलताना बोलली की महाविकास आघाडीमध्ये सामील व्हायचं नाही व्हायचं हा आमच्यासमोर खूप मोठा प्रश्न होता, पण सामील झाल्यानंतर सन्मान्य बाळासाहेब थोरातांच्या नेतृत्वाखाली आपण पुन्हा एकदा या ठिकाणी एकमुखी आपली सत्ता आली पाहिजे याच्यासाठी आपण आपलं लक्ष हेच राहिलं पाहिजे. आणि त्याची सुरुवात या विदर्भाच्या ह्या भागातून झालेली आहे. सन्माननीय प्रदेशाध्यक्ष साहेब, आपल्याला सांगू इच्छिते की अमरावतीला आम्ही 21 तारखेला, 21 ऑगस्टला सद्भावना दिवसाच्या दिवशी भूमिपूजन केलं. आम्ही छोटेखानी कार्यक्रम घेतला कारण कोविडचा प्रादुर्भाव त्या काळामध्ये मोठा होता, पण भूमिपूजन घेणं जरुरी आहे आणि 15 ऑगस्टच्या आजूबाजूला आपल्याला त्या ठिकाणी त्या बिल्डिंगचं उद्घाटन करायला यायचं आहे. त्याच्यानंतर आता यवतमाळला या ठिकाणी हे सर्व काँग्रेस कमिटी, जिल्हा काँग्रेस कमिटीनी त्या ठिकाणी पुढाकार घेतला. आम्ही या ठिकाणी बैठकीला आलो होतो आणि मग आम्ही ठरवलं की नाही, इथं काँग्रेस कमिटीची मीटिंग झाली पाहिजे. आदरणीय माणिकराव ठाकरे साहेबांनी जी जागा आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे, इथं त्या जागेवर आपलं मोठं एक काँग्रेसचं भवन आपण उभारलं पाहिजे आणि त्याचं भूमिपूजन आज झालं. साहेब, बुलढाणामध्ये देखील लवकरात लवकर भूमिपूजनाची तारीख आपल्याला द्यावी लागणार आहे, कारण त्याचं देखील नियोजन झालेलं आहे. आता या अमरावती डिव्हिजनमध्ये फक्त एक जिल्हा उरलेला आहे, तो आहे वाशिम. आणि आपली जर मदत आम्हाला राहिली तर त्या ठिकाणी सुद्धा आमची जागा आपण जर आम्हाला मिळवून दिली तर त्या ठिकाणी सुद्धा एक मोठं भव्य आपण काँग्रेस भवन, इंदिरा भवन, नेहरू भवन जे काय त्याला म्हणायचं आहे आपण बनवू आणि आपण पुन्हा वाटचाल त्या दिशेने नेतो आहोत. पण माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, जग बदललंय, राजकारण बदललंय, ज्या हिशोबानं आपण लोकांपर्यंत पोहोचलो पाहिजे तो हिशोबही बदललेला आहे. व्हर्च्युअल असो, सोशल मीडिया असो, त्या ज्या ज्या गोष्टी आपण करू शकतो त्या त्या सर्व गोष्टी आपण केल्या पाहिजे. आणि आज आपण सत्तेत असताना, आज ज्या वेळेला आपण महाआघाडीचा आपण एक हिस्सा आहोत, त्यावेळेला जास्तीत जास्त कामं लोकांची कशी झाली पाहिजे हे आपण बघितलं पाहिजे. आपल्यापाशी रेव्हेन्यू मिनिस्टर आहेत, आपल्यापाशी PWD minister आहेत, तुमच्यापाशी या ठिकाणी पुनर्वसन मंत्री आहेत, तुमच्यापाशी ऊर्जा मंत्री आहेत आणि महिला व बाल कल्याण मंत्री आहेत, एज्युकेशन मिनिस्टर आहेत, मेडिकल एज्युकेशन देखील या ठिकाणी काँग्रेसपाशी आहेत. ठीक आहे, आघाडी आहेत, आघाडीमध्ये काही गोष्टींचं लिमिटेशन असतं, पण संघटनेसाठी काही लिमिटेशन नसतं. आणि संघटनेने जर ठरवलं तर आपण चांद्यापासून बांद्यापर्यंत आपणच आपण राहू शकतो, ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही सांगाल ती कामं आम्ही करू, तुम्ही हाक मारा त्या ठिकाणी आम्ही येऊ, तुम्ही सांगाल त्या गोष्टी करणं आम्ही आमचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य आम्ही पार पाडल्याशिवाय मागे हटणार नाही. या ठिकाणी एक जयघोष आपण नक्कीच करूया. करायचा का जयघोष? करायचा? इंदिरा गांधी. नाही नाही, हे काँग्रेसवाल्यांचं पोटातून आवाज काही निघत नाहीये बाबांनो. पोटातून जोरात बोलू, बोलणार आपण. इंदिरा गांधींचा आज स्मृतिदिन आहेत आणि आज या ठिकाणी जर आपण जयघोष व्यवस्थित केला नाही तर त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण इंदिराजींना श्रद्धांजली देतो आहोत की नाही आहोत. तुम्हाला आम्हाला इंदिराजी कळल्यात नाही कळल्यात हे आता जयघोषाने कळेल. इंदिरा आता जोरात करूया म्हणून व्यासपीठावरच्या मंडळींचा आवाज अजून जोरदार आला पाहिजे. इंदिरा गांधी, इंदिरा गांधी, इंदिरा गांधी. जय हिंद.
प्लिंथ एरिया म्हणजेच हाच ग्राउंड.